नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ही जी टम्म फुलणारी आणि मऊसूद तुम्ही भाकरी बघताय ती नाचणीची भाकरी आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात आयरन, कॅल्शियम आणि फायबर असतं. आपल्या शरीरासाठी आणि महिलांच्या शरीरासाठी स्पेशली खूप खूपच गुणकारी आहे ही. तर ही भाकरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर इथे मी नागलीचं म्हणजेच नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी. ही वाटी मोठी आहे, एवढ्या पिठात 2 भाकरी होतील. जेवढं मी पीठ घेतलं आहे तेवढंच मी पाणी घेतले, त्याला अगदी थोडंसं 2-3 चमचे पाणी कमी आहे. हे पाणी मी एका पातेल्यात ओतून त्याच्यामध्ये भाकरीना चव येईल इतकं मीठ घातलं आहे मी. आणि हे पाणी काय करायचं आपल्याला छान गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने ही भाकरी आपण बनवणार आहोत, झटपट होते. पाण्याला खूप छान उकळी येऊ द्यायची आणि मग हे जे नागलीचं पीठ आहे त्याच्यात मी थोडं पाणी घातलं आहे, पूर्ण घातलेलं नाही आहे. आणि ते छान मिक्स करून घ्यायची नागली आपल्याला, कारण ह्या पिठामध्ये पाणी पडल्यावरती थोडी फुलते, थोडी म्हणजे बऱ्याच प्रमाणात ते फुलते पीठ. हे छान मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी मला वाटलं तसं मी टाकलं आणि ते एवढं पाणी त्याच्यातनं अजून मी उरवून ठेवलेलं आहे. तर हे छान मिक्स करून आपल्याला गरम गरम झाकून ठेवायचं आहे 5-7 मिनिटे, म्हणजे त्याला वाफ बसते. आता हे त्याच्यानंतर छान मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला, मस्त एक जीव करून घ्यायचं आणि मग याची आपण भाकरी करायला घेऊ. तर हे बघा पीठ छान मळलं गेलं आहे, परत पाणी लागलेलं नाही, एवढ्याच पाण्यात ते खूप व्यवस्थित झालेलं आहे. आणि जे वाटीत पाणी उरलं आहे तेवढं पाणी अजून उरलं आहे. तर इथे मी तवा ठेवला आहे गॅसवरती आणि थोडंसं तेल लावून त्याला ग्रीस करून घेतलेलं आहे तव्याला, म्हणजे मग भाकरी छान होतात. आणि ह्या भाकरी लाटताना काळजी घ्यायची, पीठ लावूनच लाटायचे, नागलीचंच पीठ घेतलं आहे मी लावायला. आणि छान हलक्या हाताने एका साईडने कडेकडेने ते लाटायचं, जसं पीठ लागलं वाटल्यास खाली टाकायचं पीठ, वरून नाही टाकायचं. आणि छान हलक्या हाताने या भाकरी लाटून घ्यायच्या, एक लाटून आणि एक थापून असे 2 प्रकार मी दाखवणार आहे. तर आधी आपण ही भाकर लाटून घेतली, आता हिला तव्यावर टाकून घेऊ. आणि जसं साध्या भाकरीला, ज्वारी बाजरीच्या भाकरीला आपण पाणी लावतो तसंच ह्या भाकरीला सुद्धा आपल्याला पाणी लावायचं आहे. पाणी वरून छान थोडंसं कोरडं झालं की मग आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. डायबिटीज पेशंट असलेले आणि महिलांसाठी ज्यांना कॅल्शियम आणि आयरनची खूप डेफिशियन्सी असते, महिलांना नेहमी होत असते, त्यांनी या भाकरी नक्की ट्राय करावा. रोज एक तरी खायला पाहिजे, खूप खूप चांगले असतं शरीरासाठी. तर इथे भाकर मी पलटली आहे, म्हणजे दुसऱ्या साईडने शेकून घेते तिला. तर ती छान शेकेपर्यंत इथं मी दुसरी भाकरीचा गोळा घेतला आणि सेम पिठामध्ये बुडवून त्याला आपण जसं भाकर साधी थापतो अगदी त्याच पद्धतीने हलक्या हाताने छान थापून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे थोडं थांबून थांबून मी पीठ लावून मग थापते, कारण ही भाकरी सहसा चिपकतं आणि याला मळायला पाणी पण खूप कमीच लागतं. तर ही बघा ही भाकर अशी छान बाहेरून शिजल्यानंतर मी पलटली. माझ्या मते तरी लाटून केलेल्या भाकरीपेक्षा थापून केलेली भाकर जास्त नरम होते असं माझं मत म्हणतं. आणि तुम्ही बघा छान अशी भाकर फुललेली आहे, मस्त पोळी जशी पातळ असते ना अगदी पोळीसारखी ही भाकर आपण बनवलेली आहे आणि फुललेलीसुद्धा अगदी काठोकाठ आहे. तरी मी काढून घेते.
आणि जी भाकरी मी थापलेली होती ती थापलेली भाकर मी आता तव्यावर टाकली आणि सेम त्याच पद्धतीने ही सुद्धा भाकर आपल्याला शेकून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर ही भाकर शेकली मी आणि बघा किती छान मस्त सांजरीसारखी फुलली. आणि जी भाकर मी पहिली उतरवली होती तिला मी छान तेल लावून घेतले. तेल लावल्याने मस्त लागतात भाकरी. तर इथे गरम गरम भाकरी आपल्या तयार आहेत. तुम्ही चटणीसोबत, भाजीसोबत, कशासोबतही या भाकरी खाऊ शकतात, नुसत्यासुद्धा खाऊ शकतात. तर बघा छान दोघं साईडचे पूड वेगळे झालेले आहेत, तितक्या छान भाकरी आपली फुललेली आहे.